कसं असेल, काय रूपरेषा आमच्यापर्यंत माहिती पोहोचली आहे. उद्याच्या दिवशी जी होणारी मोठी मीटिंग आहे, नक्कीच चर्चा चर्चा त्याची देखील होईल.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. दक्षिण Javali cricket club rubber ball premier league 2024 आणि पर्व दुसरं याच्या अनुषंगाने एक योगायोग आहे की या निमित्ताने या आयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्या मातीतल्या, माझ्या रक्ताच्या नात्यातल्या सर्व बांधवांना त्यांनी इथे एकत्र आणलं, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मंचावर उपस्थित स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य राहुलजी गावडे, स्वराज्याचे जिल्हाध्यक्ष नवी मुंबईचे सन्माननीय उमेशजी जुनगरे, बेलापूर विधानसभेचे उपजिल्हाध्यक्ष सन्माननीय स्वप्नीलजी घोलप, युवकांचे प्रेरणास्थान आणि नवी मुंबईचे युवांचे शहर अध्यक्ष सन्माननीय मयूरजी धुमाळ, महादेवजी कदम, निलेशजी कदम, त्याचप्रमाणे आमचे बंधू आणि उद्योग जगतामध्ये शून्यातून विश्व करणारे दिनकरजी कदम, आमचे ज्येष्ठ बंधू मुकुंदजी कदम, विजय कदम, त्याचप्रमाणे बैलकर साहेब असतील, सर्वच मान्यवर आणि विशेषतः या स्पर्धेचं आयोजन ज्यांच्या मार्गदर्शनाखाली झालं ते किरणजी शेलटकर, सन्माननीय नितीन भाऊ आणि सर्वच, सगळ्यांची नावं घेत नाही आहे पण सर्वच टीम, विश्वास भाऊ असतील, ह्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आम्ही एक चांगली संकल्पना सुरुवात केली की जावलीचं विजन काय असलं पाहिजे आणि कुठल्याही गोष्टीला ध्येय नसेल तर कोणतीच गोष्ट पूर्ण होत नाही आणि ध्येयापर्यंत पोचायचं असेल तर व्हिजन असलं पाहिजे आणि त्या व्हिजनच्या माध्यमातून या माझ्या मातृभूमीचा, जावलीचा प्रत्येक सुपुत्र हा सक्षम झाला पाहिजे आणि तो तेवढ्या ताकदीनं एकत्र आला पाहिजे आणि एकत्र आल्याशिवाय क्रांती होत नाही आणि ती क्रांतीची मशाल मला वाटतंय आमच्या जावलीकरांच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये रोवण्यासाठी आम्ही 29 तारखेला जावलीच्या स्वाभिमानाची हंडी तयार केलेली आहे.
एकच सांगतो, या हंडीचा एकच उद्देश आहे की ज्याच्या रक्तामध्ये आपल्या मातृत्वाचं, आपल्या मातीचं स्वाभिमान नसेल त्याचं जीवन व्यर्थ आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक तरुणाच्या, माझ्या प्रत्येक मावळ्याच्या ही जावली, तुम्ही म्हणलात, खूप छान भाषण केलं तुम्ही, की जावली म्हणजे छत्रपती शिवरायांचं अंतिम लढाईचं ठिकाण होतं. ज्या ठिकाणी स्वराज्याचं पूर्णत्व झालं तिथं नेल्याशिवाय या देश स्वराज्याचा सगळ्यात मोठा शत्रू त्या ठिकाणी मारला. आणि हे क्रांतिकारी ठिकाण कुठलं असेल तर ते जावली असेल. याचं मला अभिमान वाटतोय. आणि मी तुम्हाला अगदी आश्वासित करतो की माझ्या जावलीतला प्रत्येक तरुण हा क्रांतिकारी आहे. त्याच्यामधला प्रत्येक असणारा पुढचा त्याचं भविष्य हे क्रांतिकारीमय असेल. आणि म्हणूनच एकच सांगतो की आपल्या जावलीचा स्वाभिमान हा आपण कायम ठेवला पाहिजे. प्रत्येकाचा सन्मान करू आणि एकमेकाचा आदर करून आपण त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचं एक विजन ठेवलं पाहिजे. क्रिकेट हे खेळतच राहील, पण मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतो की इथं 15 आणि 20 हजार रुपयाचं नोकरी करण्यापेक्षा आपल्या तालुक्यामध्ये वैभवशाली निसर्ग आहे, त्या निसर्गाचा आपण फायदा घेतला पाहिजे. पर्यटन असू द्या, कुसुंबीसारखं तीर्थक्षेत्र असेल, मेरूसारखं तीर्थक्षेत्र असेल, कररसारखं तीर्थक्षेत्र असेल, याचा विकास होणं गरजेचं आहे. पर्यटनाचा आपला धुंदसारखा आमचा परिसर असेल, याचा विकास होणं गरजेचं आहे. आणि हे विजन ठेवून प्रत्येक माझा मावळा, माझा प्रत्येक बांधव या ठिकाणी काम करेल. आणि मी तुमचा वेळ फार घेतोय. माझ्या तालुक्यातला प्रत्येक तरुण किती संवेदनशील आहे हे दाखवून दिलं आहे. माझ्या माता भगिनींवरती जर अत्याचार झाला तर खऱ्या अर्थानं त्याच्याबद्दल जी असणारी भावना तुम्ही व्यक्त केली, तर एकच सांगतो, यापुढे जावलीचं विजन ठेवून आपण काम करत नसू, फक्त क्रिकेट आणि क्रिकेट नको. मला माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वजण एक आलो तर मला वाटतंय या महाराष्ट्रात आपल्यासारखं सुंदर ठिकाण कुठं नसेल. इतक्या सुंदर ठिकाणी आपण जन्माला आलोय याचा आपल्याला अभिमान पाहिजे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. विशेष म्हणजे जाधव साहेबांचं मनापासून आभार की त्यांची शैली, त्यांचं वक्तृत्व याच्यातूनच खऱ्या अर्थानं त्यांचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं त्यांचा असणारा अभ्यास, त्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much साहेब, आपण जे कौतुकाची थाप दिलीत, नक्कीच चर्चा होईल.
त्याचप्रमाणे मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. या नवी मुंबईमधली सर्वात मोठी दहीहंडी 27 तारखेला घनसोली या ठिकाणी होत आहे. घरातल्या माणसांना निमंत्रण द्यायचं नसतं, पण प्रत्येकानं तिथं आवर्जून उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण हा कार्यक्रम तुमचा आहे आणि मला वाटतं महाराष्ट्राला आपण सगळेजण दिसणार आहोत आणि हा सर्वात मोठा दहीहंडीचा उपक्रम तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून याल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
साहेबांनी फार छोट्या शब्दांमध्ये काहीसं मनोगत व्यक्त केलं मित्रांनो, मात्र विजन सांगितलं. विजन तुमचं असं असलं पाहिजे की जिथे डोळे झापल्यानंतर देखील ते ध्येय दिसलं पाहिजे आणि ध्येयपर्यंत पोहोचायचं आहे. आणि साहेब आज या व्यासपीठावरतून आम्ही सर्वच जावलीकर एका मताने मित्रांनो टाळ्यांच्या गजरासह साहेबांना इथे आम्ही जाहीर पाठिंबा देतो. साहेब आपल्या पाठीमागे प्रत्येक जावलीकर आणि प्रत्येक सातारकर खंबीरपणे उभा राहील आणि जे भावी आहे ना ते आम्हाला खोडायचं आहे. फक्त आम्हाला पुढचं तुम्हाला माहीत आहे, आम्हाला हेच विजन आहे आमचं आणि या ध्येयापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू आणि आमचा खंबीर पाठिंबा आम्ही साहेब नेहमीच तुमच्या साथीने आणि आपण अशाच पद्धतीने आमच्या सर्व खेळाडूंना आणि संपूर्ण या विभागाला आपण मार्गदर्शन दाखवाल हीच आपल्याकडे विनंती करेन. आणि मी इथे देखील साहेबांना विनंती करेन आपण नक्कीच आपलं खूप खूप धन्यवाद. तदनंतर मात्र किरण सर या स्पर्धेमधले आता मात्र आपण सुरुवातीला जात आहोत, ज्यांचा किरण सरांचा देखील विशेष करून या ठिकाणी एक सत्कार राहिला आहे.